या बातमीचे प्रायोजक आहेत आर के आर्थमोवर्स मंद्रुक यांच्याकडे विहीर शेतळे पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल संपर्क मोतीलाल राठोड चौऱ्याण्णव दोनशे दहा बावीस चारशे एक्क्याण्णव रूम चालू करे चालू नाही उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे काय सांगाल खरं तर आपण अमिताभ बच्चन यांना आणण्याचा देखील संकल्प केलेला आहे काय सांगाल अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने दरवर्षी विभागीय नाट्यसंमेलनं होतात हे त्यांचं शंभरावं वर्ष आहे आणि त्याने एकूण सहा ठिकाणी अशी मोठी नाट्यसंमेलनं भरवली आहेत आणि सगळ्या ठिकाणी समाजातल्या अशा मान्यता असणाऱ्या लोकांना त्यांनी इन्व्हॉल्व केलं आहे जसं पिपरी चिंचवड होते तेगवानी शरद पवार साहेब उदय सामंत हे त्यात इन्वॉल्व आहेत तसं पु सोलापूरचा पालकमंत्री म्हणून त्यांनी स्वागताध्यक्ष मिळायला जबाबदारी दिली आहे हे सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे त्याचं आज कार्यालय उद्घाटन झालं ज्या ग्राउंडवर हे व्हायचं आहे त्याच ग्राउंडवर आम्ही हा आग्रह धरला की बाबा आम्हाला एक कार्यालयसाठी महिनाभर खोली द्या ती त्यांनी दिली त्यामुळे त्या कार्यालयातून हे सगळं चालेल तीन दिवस भरगतचं कार्यक्रम असतील नाट नाटकाशी सममध्ये पण त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन यावेत असं त्याने आग्रह झाला माझा कधीच डायरेक्ट भेटणं परिचय नाही आहे मी पण त्यांचा खूप फॅन आहे पण निमित्ताने मी, मी प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे की माझ्या प्रयत्नाला यश मिळतो त्या राम मंदिराचं उद्घाटन होतं देशातला सर्वात मोठा उत्सव करण्याची भाजीची तयारी आहे कशा पद्धतीनं सगळं असतं चालू